बळजबरीने नैसर्गिक व अनैसर्गिकरित्या स्वतःच्याच मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधम बापास गडचिरोली येथील प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुरेंद्र आर शर्मा यांनी पंचवीस वर्ष सश्रम कारावास व पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. सदर घटना देसाईगंज येथील असून बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान घडली होती. याबाबत पीडित मुलीच्या आईने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. कंत्राटदाराचे रुरल मॉल दुरुस्तीच्या कामाचे प्रलंबित बिल काढण्यासाठी चाळीस हजार रुपये लाच रकमेची मागणी करून मोबाईल विक्री करणाऱ्या दुकानदारांमार्फतीने स्वीकारल्याप्रकरणी प्रकल्प संचालक आत्मा कार्यालय वर्धा येथील लेखापालास एसीबीच्या पथकाने पकडले आहे. दिलीप रवी जाधव असे लाचखोर लेखापालाचे नाव आहे, तर आनंद श्यामलाल चिमनानी असे आरोपी दुकानदाराचे नाव आहे. आष्टी येथील वार्ड क्रमांक एक व तीन मधील वीस वर्षांपासून वास्तव्याने राहत असलेल्या नागरिकांचे घरे बेकायदेशीर असल्याचे आदेश न्यायालयाने काढल्याने याविरोधात नागरिकांत आज एकोणतीस नोव्हेंबर रोजी आष्टी येथील आंबेडकर चौकात चक्काजाम आंदोलन केले. यामुळे आष्टी येथे तणावाचे वातावरण आहे. घर पाडण्याचे आदेश आल्यानंतर चाळीस घरे वाचवण्यासाठी सकाळी नऊ वाजतापासून चक्काजाम सुरू करण्यात आला. तब्बल एक तास तीनही मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प पडली होती. आष्टीचे पोलीस निरीक्षक रणजित निर्मल यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून वाहतूक सुरळीत केली. त्यानंतर चामोर्शी येथील नायब तहसीलदार तनगुलवार आष्टी येथे दाखल झाले. त्यांनी नागरिकांशी चर्चा केली. नागरिकांनी आपले निवेदन सादर केले. तनगुलवार यांनी प्रत्यक्ष वार्ड क्रमांक एक मध्ये जाऊन पाहणी केली. उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर हे सुद्धा आष्टीत दाखल झाले. महसूल मंडळ अधिकारी कार्यालयात जाऊन दस्तऐवजांची पाहणी केली व न्यायालयात क शीट दाखल करण्याचे आदेश दिले. मराठा समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. आज एकोणतीस नोव्हेंबर रोजी विधानसभेत मराठा आरक्षणासंदर्भातील विधेयक मंजूर झाले आहे. हे विधेयक विधानसभेत कोणत्याही चर्चेविना मंजूर करण्यात आले आहे. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आला असून सरकारी नोकरी आणि शिक्षणात आरक्षण मिळाले आहे. राजुरा तालुक्यातील चुनाळा येथील एका विवाहित महिलेला बदनामीची धमकी देऊन तिच्यापासून सोन्याची अंगठी लाटणाऱ्या युवकांविरोधात राजुरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी एका युवकाला अटक केली असून दुसरा आरोपी फरार आहे. मयूर मुरलीधर निमकर व राहुल रागीट असे आरोपींचे नावे आहेत. या प्रकरणाचा तपास ठाणेदार ओमप्रकाश कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील करीत आहेत.
राज्यातील विविध प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत कार्यरत असणाऱ्या सुमारे तीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासकीय अनुदानाचा लाभ मिळणार आहे. येत्या दोन महिन्यात सर्व शासकीय कार्यवाही पूर्ण करून आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात यासंबंधीची तरतूद करण्याची कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध अधिवेशन संपल्यानंतर पुढील पंधरा दिवसात मंत्रिमंडळाच्या मान्यतेकरिता सादर करण्यात असल्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी विधान परिषदेत निवेदनाद्वारे सांगितले. केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आज देशातील शहरी गरिबांसाठी एकूण दोन लाख पाच हजार चारशे बेचाळीस घरे मंजूर करण्यात आली. यापैकी महाराष्ट्रासाठी विक्रमी एक लाख सोळा हजार बेचाळीस घरे मंजूर झाली आहेत. केंद्रीय गृहनिर्माण व नगरविकास मंत्रालयाचे सचिव दुर्गाशंकर मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मान्यता व संनियंत्रण समितीच्या चाळीसव्या बैठकीत ही मंजुरी देण्यात आली आहे.